हद्दवाढी विरोधी बंद 100% यशस्वी. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार ठप्प. सरकारच्या एकतर्फी निर्णयाला ग्रामस्थांचा जोरदार विरोध. बंद शांततेत पार, तीव्र आंदोलनाचा इशारा.
कोल्हापूर शहराच्या प्रस्तावित हद्दवाढीविरोधात चढलेल्या रोषाला आज 20 गावातील ग्रामस्थांनी कडकडीत बंदच्या माध्यमातून ठाम प्रतिसाद दिला. दवाखाने, दूध संस्था यांसारख्या अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार पूर्णपणे बंद ठेवण्यात आले. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून तो 100% यशस्वी ठरल्याचा दावा सर्वपक्षीय हद्दवाढीविरोधी समितीने केला आहे. हद्दवाढीच्या संदर्भात येत्या सोमवारी मुंबईत होणाऱ्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी आंदोलकांनी गावे आमच्या हक्काची देणार नाही अशा जोरदार घोषणा देत आपला विरोध नोंदवला होता. आजच्या बंदच्या दिवशी सकाळपासूनच गावांमध्ये फेरी काढून ग्रामस्थांना बंदचे आवाहन करण्यात आले. गावकऱ्यांनी स्वतःहून आपापले व्यवहार बंद ठेवले. दुकाने, बाजारपेठा, व्यवहार बंद ठेवून लोकांनी आपल्या गावाच्या अस्मितेसाठी एकजूट दाखवली. कोणताही अनुचित प्रकार न घडता बंद शांततेत पार पडला. बंदमध्ये सहभागी गावे शिरोली, कळंबे तर्फ ठाणे, नागाव, वळिवडे गांधीनगर, मुडशिंगी, सरनोबतवाडी, गोकुळ शिरगाव, पाचगाव, मोरेवाडी, उजळाईवाडी, नवे बालिंगे, उचगाव, वाडीपीर, आंबेवाडी, वडणगे, शिये, शिंगणापूर, नागदेववाडी, शिरोली MIDC, Gokul Shirgaon MIDC. हद्दवाढीविरोधी समितीचे समन्वयक सचिन चौगुले म्हणाले, गावकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाळून सरकारला स्पष्ट संदेश दिला आहे. ही फक्त सुरुवात आहे. सरकारने एकतर्फी निर्णय लादल्यास येणाऱ्या काळात आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. हद्दवाढीविरोधातील ग्रामस्थांचा लढा अधिक आक्रमक रूप धारण करण्याच्या तयारीत असून गावाच्या हद्दीसाठी आता कोणतीही किंमत चुकवण्यास सर्वजण सज्ज असल्याचे या बंदमधून दिसून आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.